नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर माझं नाव सोनाली सुनील भागवत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दीक्षी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. काल आपण स्वप्न विकणारा माणूस हा मराठीचा इयत्ता सातवीचा पाठ पाहिला. तर त्या पाठाचा पूर्वार्ध आपण पाहिलेला आहे. तर पूर्वार्धात काय झालं याची छोटीशी उजळणी मी तुम्हाला करून देणार आहे. तर बघा, लेखक म्हणतात की स्वप्न पाहता येणं हे संवेदनशील मन असणाऱ्या माणसाचं काम आहे. म्हणजे माणूस आणि ज्याला स्वप्नच पाहता येत नाही तो माणूसच नाही असं लेखक म्हणतात. आणि लेखकाला हेही म्हणायचं आहे की माणसाला स्वप्न बघताच आली पाहिजे. जो माणूस स्वप्न बघत नाही तो माणूसच नाही. आणि स्वप्न फक्त बघून चालतील का? तर नक्कीच नाही. स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? त्या स्वप्नांचा पाठलाग केला पाहिजे. स्वप्न पूर्ण होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. म्हणजेच काय केलं पाहिजे तर त्या स्वप्नाच्या दिशेने दररोज एक एक पाऊल आपण टाकलं पाहिजे. काल मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं की जर तुम्हाला धावण्याच्या स्पर्धेत प्रथम यायचं असेल तर काय करावं लागेल बरं? कोणाच्या लक्षात ते सांगता येईल का? कोण सांगेल? ओके, तुम्ही तुमच्या शिक्षकांशी सांगत आहात, बरोबर? तर बघा, तुमच्या शिक्षकांना तुम्ही तुमची उत्तरं द्यायची आहेत. बघा, धावण्याच्या स्पर्धेत जर तुम्हाला प्रथम यायचं असेल तर दररोज धावण्याचा सराव करावा लागेल, संतुलित आहार घ्यावा लागेल आणि तुमच्या ज्या धावण्याचा जो सराव आहे त्यामध्ये सातत्य ठेवावं लागेल, तरच तुम्ही धावण्याच्या स्पर्धेत यशस्वी व्हाल. तसंच कोणतंही स्वप्न असलं तरी ते पूर्ण करण्यासाठी त्या दिशेने दररोज एक एक पाऊल टाकणं अत्यंत आवश्यक आहे. हे आपण काल शिकलो. पण फक्त स्वप्न हे स्वतःपुरतीच असतात का? तर नाही. लेखक या पाठामध्ये आगळ्या वेगळ्या स्वप्नाबद्दल सांगता आहेत.
तर काय होतं ते स्वप्न आणि कोण होता तो सपनविक्या, आपण काल पाहिलं की नाही? तर सपनविक्या हा एक माणूस होता. तो गावात यायचा, घोडा पिंपळाच्या पाराच्या बुंद्याला जी कडी होती, लोखंडी कडी, तिला बांधायचा आणि त्या कडीला घोडा बांधल्यानंतर तो पाणी प्यायचा आणि ऐटीत बसायचा. आणि मग काय करायचा, त्याच्या जवळचं मखमली कापडातलं जे गाठोडं होतं त्या गाठोड्यातल्या एक एक वस्तू तो काढायचा आणि इतरांना काय काय सांगायचं बरं, तर तो ज्या देशात, प्रदेशात, विदेशात जिथं जिथं तो फिरला त्या ठिकाणच्या लोकांची संस्कृती, त्या ठिकाणची लोकांचे स्वभाव, त्या लोकांचे भिन्न असणारे खानपान, त्या लोकांचे वस्त्रप्रावरण, वस्त्रप्रावरण म्हणजे काय तर कपडे घालण्याची पद्धत, याबद्दल तो गावातल्या लोकांना सांगायचा. त्यामुळं काय व्हायचं, त्या गावातल्या लोकांना इतर प्रदेशांची माहिती व्हायची आणि ते लोक सुद्धा त्या सपनविक्या भोवती गराडा घालायचे. तो जे बोलायचा त्यामध्ये ते रमून जायचे आणि ते लोक रमून गेल्यानंतर लोकांना स्वतःचं दुःख विसरल्यासारखं व्हायचं. लोक स्वतःचं दुःख थोड्या वेळाकरता का होईना विसरायचे आणि म्हणून लोकांना सपनविक्याची ओढ वाटायची. आणि सपनविक्याकडे असणारं ज्ञान जसं काय त्यांना असं वाटायचं की आपण स्वतःच फिरून आलो त्या प्रदेशात, आपण स्वतःच तो प्रदेश पाहून आलो. इतकं सुंदर वर्णन तो सपनविक्या लोकांसमोर करायचा आणि मग लोकांना काय वाटायचं की जसं काय आपण तो प्रदेश पाहिलेला आहे. आणि मग तो सपनविक्या काय करायचा, हळूच त्याच्याकडे असणारे काजू, बदाम, वेलदोडे, सुपारी, खारी, खोबरं या वस्तू तो काय करायचा, लोकांना विकायचा. मग लोक काय करायचे, थोडीशी घासाघीस करायचे. घासाघीस करायचे म्हणजेच काय करायचे, थोडे पैसे कमी करायचे. त्याला सांगायचे ही वस्तू इतक्या किमतीला न देता इतक्या किमतीला दे. जर सपनविक्याला पण काय वाटायचं, ठीक आहे परवडल तर तो देऊनही टाकायचा. आणि सपनविक्या काय करायचा, टिंगू मुलं म्हणजे छोटे छोटे जे मुलं असायचे त्यांना सुद्धा आपल्या गाठोड्यातलं मुठमुठ खाऊ द्यायचा. म्हणून लहान मुलांना सुद्धा सपनविक्याचं कौतुक वाटायचं, त्याची ओढ वाटायची, त्याच्याबद्दल आत्मीयता वाटायची. पण एके दिवशी काय झालं ते आपण आता पुढच्या पा- पाठामध्ये पाहणार आहोत पीपीटीच्या माध्यमातून. बघा, एक दिवस काय झालं तर सपनविक्याचा मुलगा गावात आला. मग त्या घटनेमध्ये काय घडलंय तर ते आपण पाठामध्ये पाहूया. हा, तर बघा, काय कळ काय झालं कळलंच नाही, पण अचानक सपनविक्या गावात यायचा बंद झाला. आम्ही रोज त्याच्या आतुरतेने वाट पाहायचो, पण तो यायचा नाही. कधीतरी त्याचा विषय निघायचा आणि गावातले सगळे लोक त्याच्याविषयी भरभरून बोलायचे. महिने वर्ष उलटून गेले. एके दिवशी अचानक एक तरुण गावात आला. गावातल्या पारावर बसला. गावातील पारावर बसलेले लोक त्याच्याकडे टकामका पाहू लागले. तो तरुण सपनविक्यासारखाच दिसत होता. तोच चेहरा, तीच अंगकाठी, जणू सपनविक्याच गावात आला होता. बघा, एक दिवस काय झालं तर सपन विक्या अचानक येणं बंद झाला आणि मग लोक तरी पण त्याची वाट बघायचे. त्या काळामध्ये काही फोन होते का? नाही, त्या काळात फोन नव्हते. त्यामुळे सपन विक्या काय येत नाही, काय झालं असेल, तो कुठून येत होता, तो केव्हा येत होता हे कोणालाच माहिती नसायचं. त्यामुळं त्याच्याशी संपर्क करण्याचं दुसरं एक माध्यमही नव्हतं. त्यामुळं काय झालं, लोक त्याची रोज वाट पाहायचे. पण मग हळूहळू लोकांनाही सराव होत गेला, सवय होत गेली की सपन विक्या आता येतच नाही. त्यामुळं पण त्याच्या आठवणी मात्र लोकांच्या स्मरणात होत्या, आठवणीत होत्या. त्यांनी जे जे कार्य केलं होतं, बोलणं, त्याचं बोलणं, त्याचं दिसणं, त्याच त्यांनी काय आणलेल्या वस्तू त्या विकत घेणं, हे सगळं लोकांच्या आठवणीत होतं. दिवस जात होते तसं तसं लोकांना थोडा विसर पडू लागला. आणि एके दिवशी काय झालं तर अचानक एक तरुण, तरुण म्हणजे एक तरुण मुलगा एक गावामध्ये आला आणि तो पारावर बसला. गावातील पारावर बसलेला तो तरुण, त्याच्याकडे लोक काय करायचे, टकामका बघू लागले. कारण कारण काय होतं तर ते पुढे दिलेले बघा. हा बघा, त्याचा जो चेहरा होता तो अगदी सपन विक्यासारखाच दिसत होता आणि त्याची अंगकाठी म्हणजे त्याचं शरीर, त्याच्या शरीराची ठेवण, हा म्हणजे अंगाची ठेवण, म्हणजे जसा सपन विक्या जाड होता, बारीक होता, जसा सपन विक्या होता तसाच त्याचा मुलगाही जणू दिसत होता. जणू सपन विक्याच गावात आला होता असं लोकांना वाटत होतं. बघा हा, आम्ही सगळी मुलं पारावर जमलो. आमच्या गावातल्या सगळ्यात वृद्ध तात्यांनी त्याला विचारलं, कोण रे बाबा तू, कुठून आलास? तो म्हणाला, मी तुमच्या सपन विक्याचा मुलगा. गुडघेदुखीच्या त्रासामुळे बाबा बऱ्याच वर्षापासून गा, गावोगावी जाऊ शकत नाही. पण खरं सांगू का, गावात जाणं, तिथल्या लोकांना एकत्र जमवणं, त्यांच्याशी बोलण्यासाठी सुकामेवा विकणं, हे सगळं केवळ बाबांचं एक निमित्त होतं. त्यातून त्यांना खूप आनंद मिळत असे. आपले अनुभव, आपल्या जवळचं ज्ञान इतरांना सांगावं, दुसऱ्यांना आनंद द्यावा असं माझ्या वडिलांचं स्वप्न होतं. लोकांची सेवा करायचा त्यांचा हा मार्ग मला खूप आवडला. नुकतंच माझं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं आहे. गावोगावी जाऊन वृद्ध आजारी लोकांची सेवा करायची असं मी मनोमन ठरवलं आहे. बाबांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठीच मी तुमच्या गावात आलो आहे. बघा हा, काय म्हणतो हा सपन विक्याचा मुलगा. तर जेव्हा तो पारावर बसला, पारावरची लोक त्याच्याकडे टकामक पाहू लागले. त्यांना काहीतरी आठवत होतं. मग त्यांनीच विचारलं. कोणी विचारलं तर सगळ्यात वृद्ध म्हणजे वयस्कर म्हातारा असा व्यक्ती. कोण होते ते म्हातारा व्यक्ती? तर तात्या. त्यांना सगळे तात्या म्हणत असतात. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींना आपण तात्या, नाना, अण्णा, मामा असं बोलत असतो. तसंच असणारे एक व्यक्ती म्हणजे तात्या. मग तात्यांनी काय विचारलं त्या तरुणाला, कोण रे बाबा तू आणि कुठून आलास? तर तो तरुण काय म्हणाला, मी तुमच्या सपन विक्याचा मुलगा. आणि बाबा म्हणजे सपनविक्या सपनविक्या जो होता त्याला गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला होता आणि तो कशावर यायचा तर घोड्यावर यायचा की नाही. मग आता त्याला गुडघेदुखीच्या त्रासामुळे प्रवास करणं अशक्य झालं, म्हणजे आता तो प्रवास करू शकत नव्हता. आता त्याचंही वय होत आलं होतं, मग त्याला एवढे लांबचे प्रवास शक्य नसायचे, म्हणून तो आता घरीच राहायचा. मग त्याचा मुलगा जो होता तो त्या गावामध्ये आला होता आणि तो काय सांगतो त्याच्या बाबांबद्दल की माझ्या बाबांना गावात यायचं, लोकांना एकत्र जमवायचं आणि त्यांना सुकामेवा विकवा विकायचं हे त्यांचं तर फक्त निमित्त होतं, पण त्यांचा खरा उद्देश काय होता तर त्या त्यांनी जे जे प्रदेश फिरलेले होते किंवा सपनविक्या जो जो ज्या ज्या प्रदेशात गेलेला होता त्या त्या प्रदेशामध्ये काय काय अनुभव त्याला आले याचं ज्ञान त्याला लोकांना द्यायचं होतं. सुकामेवा विकणं हे त्याचं फक्त निमित्त होतं आणि त्या निमित्ताने तो काय करायचा, गावामध्ये यायचा आणि लोकांची सेवा करायचा. मग काय सेवा करायचा तर पूर्वीच्या काळी प्रवासाची साधनं, वाहतुकीची साधनं, संपर्काची माध्यमं एवढी नव्हती बाळांनो. म्हणजेच काय व्हायचं, त्या काळात मोबाईल नसायचे, त्या काळामध्ये एवढ्या गाड्या नव्हत्या, एवढे वाहनं नव्हते. मग लोकांना एकमेकांकडे जाण्यासाठी खूप वेळ लागायचा. आज आपण बसमध्ये बसलो की काही वेळातच आपण आपल्याला पाहिजे त्या गावाला जाऊ शकतो, मग किंवा गाडीवर आपण जाऊ शकतो. आपलं ग मामाचं गाव जवळ असेल तर आपण टू व्हीलरवर पण जातो. ही साधनं आज आपल्या घरात उपलब्ध आहेत, पण त्या काळामध्ये तसं नव्हतं. मग काय व्हायचं की लोकांना एकमेकांशी संपर्क करायला खूप वेळ लागायचा. मग बाहेरच्या देशात, बाहेरच्या प्रदेशात, लांबच्या देशात काय चाललं आहे याच्याबद्दल लोकांना तेवढीशी माहिती नसायची. मग हा सपनविक्या काय करायचा, तो जिथं जिथं फिरायला गेला होता, ज्या ज्या ठिकाणी तो लोकांना भेटायला गेला होता आणि सुकामेवा विकण्याच्या निमित्ताने तिथं पोहोचत होता, त्या त्या ठिकाणी तो काय करायचा, त्या त्या ठिकाणच्या लोकांची तो माहिती काढायचा, त्यांच्याशी बोलायचा, त्यांचे स्वभाव, त्यांच्याबद्दलची माहिती तो इतर प्रदेशात जाऊन लोकांना सांगायचा. त्यामुळे काय व्हायचं की लोकांना तिथल्या ठिकाणची माहिती व्हायची. म्हणून लोकांना म्हणून ही एक प्रकारची त्याची सेवाच होती. आणि ही त्याची सेवा करण्याचं जो पद्धत होती ती त्याच्या मुलाला सुद्धा आवडली होती. त्याच्या मुलाचं आता काय झालेलं होतं शिक्षण, वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं होतं. म्हणजेच आजच्या भाषेत सांगायचं झालं तर त्याचा मुलगाही डॉक्टर झाला होता. आणि मग त्याला काय करायचं होतं तर त्याच्या बाबांसारखं आजारी लोकांची सेवा करायची होती. प्रत्येक गावात जाऊन आजारी व्यक्तींची विचारपूस करणं, त्यांना गोळ्या औषधं देणं, त्यांना बरं करणं, अशा प्रकारची सेवा त्याला करायची होती. आणि हे त्यांनी मनोमन ठरवलं होतं आणि हे बाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो या गावामध्ये आला होता. त्याचा आवाज, त्याची बोलण्याची ढब, त्याचं हसणं सपन विक्याची तीव्र आठवण करून गेलं, तीव्र आठवण देऊन गेलं. आम्ही सगळे गहिवरून गेलो. काय बोलावं हे कोणालाच समजेना. असंही स्वप्न असतं, एखादा माणूस असंही स्वप्न पाहू शकतो, हे नव्यानंच आम्हाला उमगलं होतं. बघा बाळांनो, हा जो सपन विक्याचा मुलगा होता त्याचा आवाज पण सपन विक्यासारखाच होता. त्याची बोलण्याची ढब म्हणजे बोलण्याची पद्धत, बोलण्याचा हेल, एक प्रकारचं बघा वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बोलण्याची पद्धत असते किंवा त्यांचा एक प्रकारचा वेगळा हेल असतो भाषेमध्ये. तसंच त्या सपनविक्याचा सुद्धा मुलाचा सुद्धा एक प्रकारची ढब जी होती ती त्याच्या वडिलांसारखी होती. त्याचं हसणं हे सुद्धा सपनविक्यासारखं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे जेव्हा ते त्या तरुणाला पाहायचे तेव्हा सर्व लोकांना सपनविक्याची आठवण यायची. आणि मग मग सगळ्या लोकांना गहीवरून आलं, म्हणजे अक्षरशः सपनविक्याची आठवण आली आणि त्यांच्या डोळ्यामध्ये जणू काय पाणी यायला लागलं. सपनविक्याची खूप आठवण त्यांना यायला लागली. कोणाला काय बोलावं हे काहीच समजत नव्हतं. आणि एखाद्याचं स्वप्न इतकं उदात्त असू शकतं, इतकं मोठं स्वप्न असू शकतं की आपल्याकडच्या ज्ञानाचा इतरांना उपयोग करून द्यावा असं कोणाचं स्वप्न असू शकतं का, याचं त्या लोकांना खूप विशेष वाटलं. आणि त्याचा मुलगा सुद्धा वडिलांसारखंच कार्य करण्याच्या उद्देशाने गावात आला होता, याचं सुद्धा लोकांना अप्रूप वाटलं होतं, आश्चर्य वाटलं होतं. अशा पद्धतीने वेगळं स्वप्न घेऊन आपण सुद्धा जगू शकतो. मग तुम्ही काल पाहिलं की नाही स्वप्न एखादं छानसं? अं फक्त स्वप्न हे स्वतःपुरतीच असू असता कामा नये, स्वप्न ही इतरांच्या सुद्धा कामी यावी असं आपलं काहीतरी स्वप्न असावं, याच उद्देशाने हा पाठ आपल्या पुस्तकामध्ये समाविष्ट आहे. मग पाहताय ना तुम्ही पण एखादं छानसं स्वप्न नक्की? आणि स्वप्न असं पहा बाळांनो, ज्या ज्यामध्ये आपल्या स्वतःच्या हिताबरोबर समाजाचं सुद्धा हित होईल असं स्वप्न आपण आपल्या पुढे ठेवलं पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. पाठ समजला सर्वांना? तर मग आता आपण या पाठाच्या स्वाध्यायाकडे वळूया. बघा, पीपीटी मध्ये तुम्हाला दिसत आहे स्वप्नाविषयी लेखकाचं मत, त्यानंतर स्वप्नाविषयी इतरांचं मत, स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू आणि स्वप्न विकणारे विकणाऱ्याचे किस्से, ऐकणाऱ्यांचे फायदे. तर बघा, आता हीच माहिती आपण व्हाईट बोर्डच्या माध्यमातून पाहणार आहोत.
बघा बाळांनो, स्वप्न विकणाऱ्या स्वप्न आपण आता स्वाध्यायाकडे वळत आहोत. खालील आकृत्या पूर्ण करा. स्वप्नाविषयी लेखकाचं मत. बघा, स्वप्नाविषयी लेखकाचं काय काय मत होतं हे मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. तर बघा, मी एक मी तो एक दोन ओळी सांगणार आहे, बाकीचा स्वाध्याय तुम्ही पूर्ण करायचा आहे. बघा, स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही, हो की नाही? असं स्वप्नाविषयी मत होतं की नाही? त्यानंतर बघा, संवेदनशील मन असणारा माणूसच स्वप्न पाहू शकतो. ज्याच्याकडे संवेदनशील मन असतं असा व्यक्ती स्वप्न पाहू शकतो. हे आपण स्वप्नाविषयी लेखकाचं मत आपण इथं व्यक्त केलेलं आहे. पुढची आकृती आहे स्वप्नाविषयी इतरांचं मत. आता जी स्वप्न होती तर त्याबद्दल इतर लोक काय म्हणायचे, तर काही लोक स्वप्नांना तुच्छ लेखत होते. म्हणजे काय स्वप्न पाहायचे आणि काय ते स्वप्न पाहता तुम्ही, असं पण लोक म्हणत होते. आणि अजून एक म्हण आहे बरं का आपल्या मराठी भाषेमध्ये, भलती सलती स्वप्न पाहू नको. याचा शब्दांचा अर्थ मी तुम्हाला काल समजावून सांगितलेला आहे. भलती सलती स्वप्न म्हणजे अशक्य अशा गोष्टी ज्या तुम्हाला शक्य वाटत नाही अशा गोष्टींची तुम्ही काय करता, वाच्यता करता किंवा त्याबद्दल तुम्ही बोलता. असे स्वप्न जर असतील तुमचे किंवा त्याबद्दल तुम्ही प्रयत्न करत नसाल तर अशा स्वप्नांबद्दल लोक काय म्हणतात, भलती सलती स्वप्न बघू नकोस असं पण म्हणतात. आणि पुढचं आहे स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. आता बघा, ही गोष्ट मी काल तुम्हाला पण सांगितली होती की हा स्वाध्याय तुम्ही लिहून आणायचा आहे. मग काय सांगितलं होतं त्यामध्ये? बघा, गाठोड्यात काय काय वस्तू होत्या बरं त्याच्या? काजू होते, बदाम होता, किशमिश होती, त्यानंतर वेलदोडे, सुपारी, खारीक, खोबरं, इतक्या सगळ्या वस्तू त्या गाठोड्यामध्ये, सपनविक्याच्या गाठोड्यामध्ये असायच्या. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. बर, आता याच्या पुढचं खेळू या शब्दांशी ही माहिती आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, खेळू या शब्दांशी यामध्ये काय सांगितलेलं आहे? बघा, पार हा शब्द दिलेला आहे. झाडाच्या बुंद्याजवळ बसण्यासाठी सभोवताली बांधलेला ओटा, पार म्हणजे पलीकडे, असे पार या शब्दाचे दोन अर्थ होतात. पार म्हणजे पलीकडे आणि पार म्हणजे झाडाच्या बुंध्याला बांधलेला ओटा. तर असे एका शब्दाचे दोन अर्थ वेगवेगळे होऊ शकतात. मग आता तुम्हाला संदर्भानुसार शब्दांचे अर्थ बदलू शकतात ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. म्हणजेच आता तुम्हाला सरावासाठी खाली काही शब्द दिलेले आहेत, तर त्याचे तुम्ही काय करणार आहात, उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहात. बघा, हार, हार हा शब्द आहे, तर याचं उत्तर कोण देईल मला? हात वर करता येईल का तुम्हाला? तुमच्या शिक्षकांना सांगू शकता का तुम्ही? हा, व्हेरी गुड, सांगा तुमच्या शिक्षकांना. छान.
हार या शब्दाचे दोन अर्थ तर बघूया आपण. बघा, गळ्यात घालण्यात घालण्याचा जो हार असतो त्याला पण हार म्हणतात आणि आपली खेळात जर आपण हरलो त्याला पण खेळातील हार असं म्हणतात. म्हणजे एकच शब्द आपण दोन ठिकाणी वेगवेगळ्या अर्थाने वापरलेला आहे. पुढचा शब्द आहे कर. हं मग आता कर या शब्दाचा अर्थ कोण सांगतंय? हात वर करा, हात वर करा बाळांनो. Very good. जर माईक असेल तर तुम्हाला सांगता येत असेल तर सांगा. ओके, ठीक आहे. हार या शब्दाचा अर्थ आपण पाहूया. कर कर या शब्दाचा अर्थ पाहूया. कर म्हणजे हात आणि कर म्हणजे उत्पन्नाच्या मोबदल्यामध्ये आपण जो भरतो त्याला सुद्धा कर म्हणतात, हो की नाही? म्हणजे कर या शब्दाचे दोन अर्थ आहेत. त्यानंतर पुढचा शब्द आहे वात. वात या शब्दाचे दोन अर्थ हातवर करा. ठीक आहे. बघा, वात या शब्दाचे दोन अर्थ. दिव्यातील जो कापूस असतो की नाही त्याला पण वात म्हटलं जातं आणि एक प्रकारचा जो विकार, विकार म्हणजे आजार शरीराला जडतो त्याला सुद्धा वात म्हटलं जातं. म्हणजे अशा प्रकारे हे माहिती असलं पाहिजे. म्हणजे बघा, आपली मराठी किती समृद्ध आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, इथे तुम्हाला दिलेले आहे खाली दिलेल्या वाक्प्रचारांचा व त्यांचे अर्थ आणि त्यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. अ गट आणि ब गट. मती कुंठित होणे याचा याची जोडी आहे विचार प्रक्रिया थांबणे. आपल्या पाठामध्ये आलं ना की जेव्हा तो सपनविक्या बोलायचा तेव्हा लोकांची मती कुंठित व्हायची, म्हणजे लोक इतके गुंग होऊन जायचे, म्हणजे त्यांची विचार प्रक्रिया थांबायची. तरतरी पेरणे, तरतरी पेरणे हा शब्द पण प्रयोग आला होता की नाही? तर बघा, उत्साह निर्माण करणे. तरतरी पेरणे म्हणजे उत्साह निर्माण करणे, त्या लोकांमध्ये तो उत्साह निर्माण करून जायचा. पुढचा आहे गहिवरून येणे. गहिवरून येणे म्हणजे कंठ दाटून येणे. हा, हे झाले शब्दांचे अर्थ, वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ. आता पुढचं आहे आपलं खालील दिले खाली दिलेल्या शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. आता खाली काही शब्द दिलेले आहेत ते तुम्हाला वाक्यामध्ये वापरायचे बरं का बाळांनो. तर मग बघा, पहिला शब्द आहे कुतूहल. कोणाला सांगता येईल बरं याचं उत्तर? हात वर करा. कुतूहल हा शब्द तुमच्या वाक्यामध्ये आला पाहिजे. ओके, बघा वाक्य आहे, बाळ जेव्हा आईला आई अशी हाक मारते तेव्हा आईला कुतूहल वाटते. बघा, एखादं छोटं बाळ असतं ना, ते पहिल्यांदा जेव्हा आईला म्हणतं ना आई, त्यावेळेस आईला काय वाटतं, त्याचं कुतूहल वाटतं. दुसरा शब्द आहे संभ्रम.
संभ्रम म्हणजे काय? तर बघा, गोष्टीचा शेवट ऐकून मुलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला, म्हणजे शंका निर्माण झाली. अशा प्रकारचा संभ्रम या शब्दाचा वाक्यामध्ये आपण प्रयोग केलेला आहे. पुढचा शब्द आहे ढब. ढब हा शब्द कसा वापरणार वाक्यामध्ये? बघा, सचिनची क्रिकेट खेळण्याची ढब खूपच छान होती, म्हणजे पद्धत, ओके नाही. पुढचा शब्द आहे आतुरतेने. बघा, गावाला गेलेले बाबा घरी येण्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, म्हणजे आतुरतेने ह्या शब्दाचा सुद्धा आपण वाक्यामध्ये प्रयोग केला आहे. बाळांनो, हा स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवायचा आहे. पाठ तुम्हाला छान वाटला की नाही? हम्म तुम्ही हा स्वाध्याय तुमच्या वहीत लिहा. बाळांनो, जसा हा सपनविक्या होता, त्याचं एक छानसं स्वप्न होतं, तसंच तुम्हीही तुमचं स्वप्न छानसं असं उदात्त स्वप्न बघा आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. आणि आजच्या पाठातून तुम्हाला जे स्वाध्याय मी सांगितलेला आहे तो तुम्ही स्वाध्याय पूर्ण करायचा आणि तुमच्या शिक्षकांना दाखवायचा. समजलं? धन्यवाद.